श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 20 फेब्रुवारी वार गुरुवार 2025 रोजी आलेला आहे गजानन महाराजांचा प्रगट दिन. तर या दिवशी आपल्याला काही गजानन महाराजांची सेवा करायची आहे. तर बघा, माघ सप्तमी म्हणजेच 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलढाणा येथील शेगाव येथे संत गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले आणि श्री गजानन महाराजांचा जन्म कुठे व कधी झाला हे अज्ञात आहे. श्री गजानन महाराज हे अत्यंत परमोच्च स्थितीला पोहोचलेले असे ब्रह्मवेत्ते महान संत. त्यांचे जीवन हे एक मोठे गूढच होते. दिगंबर वृत्तीच्या या अवलिया गजाननांनी विविध चमत्कार करून अनेक साक्षात्कार घडविला. गजानन महाराजांनी लोकांना भक्ती मार्गाचे महत्त्व पटवून सांगितले. ते सिद्धयोगी पुरुष होते. अद्वैत ब्रह्माचा सिद्धांत महाराजांचा मंत्रातून स्पष्ट होत होतो. स्वामी समर्थ महाराजांच्या या दैवी शिष्याने अनेक भाविकांना सन्मार्ग दाखवला. गजानन महाराज प्रगट दिन केवळ महाराष्ट्रातच नाही तर इतर देश विदेशात भाविकांकडून साजरा केला जातो. टाळ मृदुंगाच्या गजराने विदर्भ पंढरी शेगाव नगरी अगदी दुमदुमून जाते. लाखो भाविक शेगाव येथे जाऊन महाराजांचे दर्शन घेतात. मात्र इच्छा असूनही शेगावला जाता येत नसेल तर अशा वेळी गजानन महाराजांची मानस पूजा आपण घरी देखील करू शकता. आता तुम्ही घरी पारायण करू शकता. गजानन महाराजांचे जे काही ग्रंथ आहेत तर ते देखील तुम्ही घरच्या घरी वाचू शकता. आता ज्यांना नोकरी निमित्त किंवा जॉब असेल, काही तुमच्या अडचणी असेल, आता लहान बाल असेल तर अगदी आपल्याला आता शेगावला जाणं शक्य नाही, तर आपण आपल्या घरच्या घरी गजानन महाराजांची सेवा करू शकतो. सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये खूप बदल होतात आणि ते तुम्ही अवश्य करून बघा. बदल तुम्हाला नक्कीच झालेले दिसायला सुरुवात होईल. तर गजानन बाबांची आपल्याला सेवा पारायण कशा पद्धतीने करायची आहे, कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आपण आपल्या आराध्याची देवताची संतांची पूजा करतो ती देवांसाठी नाही तर आपल्या मनशांतीसाठी. आजच्या धगधगीच्या जीवनामध्ये देवाची याद्वारे उभे राहायला दोन क्षण सवर मिळत नाही. अशा वेळेस मनाला रुखरुख लागून राहते. देता शास्त्राने दिलेला मानस पूजेचा पर्याय निवडावा असे देखील सांगितलं जातं. मानस पूजा करताना आपण देवपूजा करतो तशीच विधी करावा. आता त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 20 फेब्रुवारी रोजी आलेल्या प्रगट दिनांच्या दिवशी महाराजांचा आपल्याला योगाने हा प्रगट दिन गुरुवारी आल्याने या दिवसाला अधिकच महत्त्व हे जास्त प्रमाणामध्ये प्राप्त झालेलं आहे. तो दिवस गजानन महाराजांना अतिशय प्रिय आहे. गुरुवारचा दिवस हा गुरूंचा दिवस म्हणून मानला जातो. त्यामुळे या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानुसार आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये न विसरता चिमूटभर हळद टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे आपला गुरुग्रह हा बलवान होत असतो. त्यानंतर बघा, त्या दिवशी गुरुवार आल्याने आपल्याला न चुकता उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर देवपूजा देखील आपल्याला करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये गजानन बाबांचा फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर तुम्हाला मूर्तीवरती आवर्जून गजानन बाबांना अभिषेक करायचा आहे, महाराजांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यापूर्वी तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. मनामध्ये सतत आपल्याला गणगणगणात बोते हा मंत्र पठण करायचा आहे. महाराजांच्या मूर्तीला एका तामणामध्ये ठेवायचं आहे आणि मूर्तीवरती तुम्हाला सर्वप्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने तुम्हाला गजानन बाबांना स्नान घालायचं आहे. त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने मूर्ती आपल्याला पुसून घ्यायची आहे, स्वच्छ स्नान घालायचं आहे. आणि यानंतर महाराजांचा आपल्याला जे कोणतं आपल्याकडे आता स्वामींचं हिना अत्तर असतं तर ते अत्तर आपल्याला लावून घ्यायचं आहे संपूर्ण शरीराला, मूर्तीला. आणि त्यानंतर आपण जसे स्वामींना कपडे घालतो तसे आपल्याला कपडे घालायचे आहे, वस्त्र घालायचे आहे गजानन बाबांना देखील. आता नसेल तुमच्याकडे स्वामींची वस्त्र तर ठीक आहे, तरी देखील चालेल, नाही घातले तरी, परंतु आपल्याला या दिवशी गजानन बाबांना अत्तर लावायचं आहे, विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्यामध्ये मग महाराजांचा गंध, अक्षदा, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, गजानन महाराजांची आरती करायची आहे. त्यानंतर बघा, प्रगट दिनाच्या दिवशी काही प्रभावी सेवा आपल्या घरामध्ये करायच्या आहेत, कारण गजानन महाराजांशी संबंधित अनेक चमत्कारिक घटना व कथा निगडीत आहे. गजानन महाराजांवरती अनेक भक्तांचा विश्वास होता. महाराजांकडे काहीतरी दैवी शक्ती आहे असा त्यांचा विश्वास आणि श्रद्धा देखील होती. त्यांच्याकडे असलेल्या दैवी शक्तीमुळेच ते आजारी लोकांना बरे करत असत, जे लोक दुःखी असतील त्यांचे दुःख कमी करू शकत असत आणि समस्यांचे निराकरण करून त्यांना सुखी आयुष्य देत असत. गजानन महाराजांची शिकवण सोपी होती. त्यांनी श्रद्धा, भक्ती, निस्वार्थीपणा आणि मानवतेची सेवा करण्याचे महत्त्व सर्वांना पटवून दिले. महाराजांनी शिकवले की खरे अध्यात्म हे सर्व प्राणी मात्राबद्दल प्रेम आणि करुणेने भरलेले नीतिमान आणि सद्गुणी जीवन जगण्यात आहे. बघा, काही विशिष्ट तिथींवरती आपण काही प्रभावी सेवा घरामध्ये करतो, नामस्मरण करतो, उपाय करत असतो. अगदी त्याचप्रमाणे आपल्याला गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी देखील आपल्या घरामध्ये काही प्रभावी सेवा उपाय करायचे आहेत. आयुष्यामध्ये अनेक अडचणी, समस्या ह्या येत असतात, त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत नसतो. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. तुम्ही कोणत्याही कार्याची सुरुवात करता त्यामध्ये तुम्हाला सतत अपयशांचा सामना करावा लागत असेल. घरामध्ये आजारपण वाढलेले असतील, तुमच्या घरामध्ये जोही पैसा येतो तो या ना त्या कारणाने किंवा आजारपणामध्ये खर्च होऊन जात असेल, तर जी काही नकारात्मकता किंवा जे काही दोष आपल्या घरामध्ये आहेत ते या सेवेमुळे केवळ नामस्मरणामुळे देखील नाहीसे होत असतात. परंतु सेवेमध्ये सातत्य असायला हवं. आता ही सेवा जर तुम्ही रोज करत नसले तर किमान प्रगट दिनाच्या दिवशी तरी तुम्ही गजानन महाराजांचं नामस्मरण करून काही सेवा घरामध्ये केल्या तर निश्चितपणे तुम्हाला या सेवेचा लाभ हा होतोच होतो. कारण त्या त्या तिथीला दैवी तत्व हे सक्रिय झालेलं असतं. पहा, गजानन महाराजांचा प्रगट दिनाच्या निमित्ताने लाखो भाविक शेगावला जाऊन दर्शन घेतात, परंतु आपल्याला तिथे जाणं, दर्शन घेणं शक्य नसेल, म्हणून आपण आपल्या घरच्या घरी या काही ज्या सेवा आहेत तर त्या आवर्जून करायच्या आहे. हे जे दोन शब्द मी तुम्हाला सांगत आहे तर ते तुम्हाला पठण करायचे आहे, नामस्मरण करायचं आहे. महाराजांच्या प्रगट दिनाच्या निमित्त तुम्ही जी सेवा करू शकता ती म्हणजे संत श्री दासगणू महाराज विरचित श्री गजानन विजय ग्रंथ. हे गजानन महाराजांचे ओवीबद्ध चरित्र आहे.
चरित्र अतिशय प्रसिद्ध आणि लोकप्रिय आहे. भक्तगण या ग्रंथाचे नित्यनेमाने पारायण वाचन करतात. या ग्रंथातील ओव्यांमध्ये महाराजांची महती, आध्यात्मिक तत्वज्ञान, जीवनाचे सार ओतप्रोत भरलेले आहे. काही ओव्या खूप विचार करायला भाग पडतात आणि जीवनाचे रहस्य जणू उलगडून टाकतात. यापैकी एक ओवी म्हणजे कोठोनी आलो आपण याचे करा हो चिंतन, आपल्याला जीवनाचे तत्वज्ञान विशद करते श्री gajanan vijay granth. पारायण कसं करावं पहा. गजानन महाराजांचे विजय ग्रंथ एक सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. श्री गजानन महाराजांच्या भक्तांच्या जीवनातील कोणतीही समस्या जी आहे ती सोडवण्याचे सामर्थ्य श्री gajanan vijay granth वाचनात आहे. संपूर्ण ग्रंथाचं पारायण केलं तर त्वरित आपल्याला इष्टफळ प्राप्त होतं असा अनेक कित्येक भाविक भक्तांचा अनुभव आहे. एकदा तरी वर्षातून हा अनुभव तुम्ही एकदा पारायण करून घेऊन बघा. गजाननांचं दर्शन आणि एकदा तरी पारायण करा. श्री विजय ग्रंथाचे असे म्हटले जाते की श्री gajanan vijay ग्रंथातील प्रत्येक अध्यायाचे महत्त्व आणि महात्म्य हे वेगवेगळे आहे. जीवनातील विविध समस्या अडचणीवर श्री gajanan vijay granth हा खूप म्हणजे खूप अतिशय रामबाण उपाय असल्याचे मानले जाते. आता पारायण कसं करायचं तर एक आसनी पारायण तुम्ही करू शकता किंवा एका दिवसात एका बैठकीमध्ये संपूर्ण 21 अध्यायाचं पारायण तुम्ही करू शकता. आता ज्यांना विजय ग्रंथाचं पारायण करणं शक्य नाही तर अगदी छोटा एका तासात मध्ये पारायण, आपलं जसं स्वामी चरित्र आहे तसंच आपलं गजानन महाराजांचं एक महात्म्य म्हणून पुस्तक आहे तर ते बघा, एका तासामध्ये आपलं 21 अध्यायाचं पारायण होऊ शकतं. ते पारायण देखील तुम्ही गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी करू शकता किंवा मनामध्ये सतत तुम्हाला दिवसभर गणगणगणात बोते हा तुम्हाला अतिशय प्रभावशाली मंत्र जो आहे तर तो तुम्हाला आवर्जून पठण करायचं आहे. गजानन महाराजांचं ध्यान करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. आता त्यानंतर तुम्हाला एका दिवसात एका बैठकीत संपूर्ण 21 अध्यायाचं पारायण करणे ही पारायणाची एक अत्यंत उत्तम पद्धत आहे. वाचन गतीनुसार पारायणासाठी 4 ते 5 तास आपल्याला लागतात. आता गुरुपुष्यामृत योगावर केलेल्या एक आसनी पारायणाचे विशेष महत्त्व संत कबीरदास गणू महाराजांनी सांगितले आहे. परंतु एका दिवसात पहाटेपासून रात्री उशिरांपर्यंत आपल्या सवडीनुसार 21 अध्यायाचं पारायण देखील तुम्ही करता येऊ शकते. याला एक दिवसीय पारायण म्हटलं जातं. आजच्या धगधगीच्या काळामध्ये एक आसनी पारायण करणे शक्य नाही, म्हणून 1 ते 2 ब्रेक घेऊन बरीच भक्त मंडळी पारायण देखील करतात. एक दिवसीय पारायण किंवा तुम्ही गजानन महाराज प्रगट दिनापासून 3 दिवसीय पारायण करू शकता.
3 दिवस दररोज 7 अध्याय म्हणजेच 9, 7 व 5 अध्याय वाचून हे पारायण केलं जातं. दशमी, एकादशी व द्वादशीच्या निमित्ताने केलेल्या या 3 एकादिवसीय पारायणाचे विशेष अत्यंत महत्त्व संत कविदास गणू महाराजांनी सांगितलेले आहे. मंदिरामध्ये किंवा घरी देखील तुम्ही हे पारायण करू शकता किंवा तुम्ही सप्ताह पारायण सुरू करू शकता. 7 दिवस दररोज 3 अध्याय जरी तुम्ही वाचले तर तुमचं 7 दिवसांमध्ये एक पारायण संपूर्ण होईल. महाराजांचा प्रगट दिन सप्ताह व संजीवन समाधी दिन सप्ताहाच्या निमित्ताने अशा पारायणाचे मंदिरामध्ये किंवा घरी देखील तुम्ही आयोजन करू शकता. आता तुम्हाला बसून सेवा करणं शक्य नसेल तर ही सेवा तुम्ही श्रवण करत देखील करू शकता. तुम्ही मोबाईलवरती किंवा टीव्हीवरती श्री गजानन महाराजांचा विजय ग्रंथाचं पारायण ऐकू शकता. ही सेवा देखील पुरेशी आहे. आता यानंतर या दिवशी तुम्हाला महाराजांना नैवेद्य कोणता दाखवायचा आहे बघा. संत श्री गजानन महाराज हे अगदी साधे आणि भोळे होते. त्यांना जो नैवेद्य लागत होता तो म्हणजे पिठलं भाकरी आणि ठेचा. तर त्यासाठी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी म्हणजेच महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी पिठला भाकरी सोबतच कांदा, ठेचा आणि आंबाडीची भाजी नैवेद्य तसा तयार करायचा आहे आणि हा नैवेद्य आपल्याला गजानन महाराजांना अर्पण करायचा आहे. त्यानंतर बघा, महाराजांचा अतिशय प्रभावी मंत्र जो तुम्हाला या दिवशी पठण करायचा आहे. तर कोणती सेवा करणं शक्य नसेल, नाही झालं किंवा तुम्हाला नसेल तर तुम्ही जपमाळ हातामध्ये घेऊन या मंत्राचं पठण करू शकता. तर बघा, गजानन महाराज परमहंस संन्याशी जीवनमुक्त होते. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची एक विशिष्ट शैली होती. काहीच न बोलता ते सर्व काही बोलून जात असत. भक्तावर असीम कृपेचे छत्र धरून ते भक्तांच्या हृदयात घर करत असत, असा सर्व भाविक भक्तांचा अनुभव होता. तर तो मंत्र गंधन गणात बोते हा त्यांचा अतिशय अत्यंत आवडीचा मंत्र होता. याचा अखंड जप करत असत म्हणून या मंत्राचं म्हणजेच या 2 शब्दाचं तुम्हाला दिवसभरामध्ये होईल तेवढं पठण करत राहायचं आहे. आणि तुम्ही बसूनही सेवा करू शकत नसाल तर तुम्ही तुमची काम करत करत तुम्ही हा मंत्र जो आहे तर तो तुम्ही पठण केला तरी देखील चालणार आहे. आता ज्यांना खरोखरच पारायण करणं शक्य नाही तर आपण म्हणतो ना, हाती काम आणि मुखी राम, त्याप्रमाणे आपल्याला आपलं काम देखील करत राहायचं आहे आणि सेवा देखील आपल्याला करत राहायची आहे. काही वेळा आता आपल्याला आपली इच्छा असूनही आपल्याकडनं ते शक्य होत नाही. आपली इच्छा असते तर देवांची इच्छा नसते. आणि खरं तर आता आपण कुठे दर्शनाला जाणे किंवा आपल्या हातनं काहीतरी सेवा घडणं हे खरोखर देवापासूनच आपल्याला आज्ञा मिळते, तेव्हाच आपल्याकडून ह्या सेवा करून घेतल्या जातात. आणि आपण किती जर मनामध्ये विचार केला की मी हे करणार ते करणार, परंतु देवांचं जर मन नसेल, देवांची आज्ञा आपल्याला नसेल तर आपल्या हातून कोणतीही सेवा घडत नाही किंवा कोणतंही कार्य घडत नाही. त्यासाठी आपल्याला देवांचा कृपा आशीर्वाद असावा लागतो. त्यामुळे आपण मनामध्ये जर हा मंत्र जप जरी दिवसभर केलास तरी देखील आपल्याला खूप पुण्य लाभत असतं. तर एवढी सेवा देखील महाराजांच्या चरणी तुमची अर्पण होईल आणि तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ हे निश्चित मिळेल. बघा, अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज आणि गजानन महाराज यांच्यात बरेचसे साम्य आढळतात. दोघेही परमहंस संन्यासी होते. गजानन महाराज स्वामी समर्थ आणि शिर्डीचे साईबाबा हे देखील परमहंस संन्यासी होते. गजानन महाराज स्वामी समर्थ समाधिस्थ होण्याच्या काही दिवस आधी सैदाबाद प्रगट झाले. या दोन महापुरुषांची भेट झाली असे अनेकांचे मत आहे. दोघांचे चरित्र वाचले वर यांच्यातील साम्य प्रकर्षाने लक्षात येते की अकोल्यामध्ये शिवजयंती निमित्त झालेल्या एका सभेमध्ये टिळकांबरोबर गजानन महाराजही व्यासपीठावरती बसले होते. लोकमान्य टिळकांना कैद झाली त्यावेळी महाराजांनी त्यांच्याकरिता भाकरीचा प्रसाद पाठवला असे भविष्य वर्तवले की टिळकांना शिक्षा अटळ आहे. महाराजांच्या भविष्यवाणीनुसार ब्रह्मदेशातील मंडालेंच्या तुरुंगामध्ये टिळकांनी गीता रहस्य हे भगवद्गीतेवर टीका लिहिली. आपल्या अवतार कार्यातील 32 वर्षाचा हा काळ गजानन महाराजांनी संपूर्णपणे शेगाव व्यतीत केला. तर चला, झालेली सेवा गजानन महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.